मी ना सध्या एवढ्या टेन्शनमधून जात आहे, तरी देखील व्हिडिओ बनवते. जे काही माझं रुटीन चाललेलं आहे ते चालू आहे. पण माहीत नाही, पण माझं जे माइंड आहे ना ते एवढं डिस्टर्ब आहे ह्या सहा महिन्यामध्ये. बऱ्याच वेळा मी न दाखवण्याचे नाटक करते. म्हणजे असं समजा की मी म्हणजे डबल ढोलकी असतं ना, म्हणजे हसते पण रडते पण. पण रडणं हे माझं एकांतात असतं, कारण की माझ्या रडण्यामुळं माझे जे घरातले मेंबर्स आहेत ना, म्हणजे माझी मुलं किंवा मिस्टर वगैरे, असं पण एक सहा महिने झाले घरातलं वातावरण खरंच खूप डिस्टर्ब झालेलं आहे. कारण की मा जे माझं घर आता आहे की नाही ते पूर्णपणे माझ्यावरती अवलंबून आहे. म्हणजे प्रत्येक वेळी ते माझे चेहरा बघत असतात की मा मी काय विचार करते, माझ्या डोक्यात काय चाललेलं असतं. तर त्याच्यामुळं ना थोडंसं मी एकांतात रडते असं असं म्हटलं तरी चालेल. हसायला पण येतं आणि रडायला तरी खूपच येतं. तर असं का म्हणाल, कारण की एका क्षणाक्षणाला जे मला माझी आई आठवते ना, त्याच्यामुळं खरंच मी खूप डिस्टर्ब आहे. त्याच्यामुळे मी कुठल्या पाहुण्या पायांच्याकडे गेलेली नाही आहे किंवा कुठल्या माझ्या मैत्रिणींच्या बरोबर फिरायला वगैरे कुठं गेलेली नाही आहे. फक्त माझं जे चाललेलं आहे ते घर आणि हेच, बाकीचं काही नाही. आणि डोक्यात फक्त माझा एकच विचार आहे, का बरं म्हणजे ना आता हे नवरात्रीच्या ह्याच्यावरूनच सांगते तुम्हाला. गेल्या वर्षी मी बरोबर दसऱ्याच्या दिवशी माझा इकडचा घट वगैरे सगळं आवरून ना त्या दिवशीच मला मम्मीनं गावी बोलवून घेतलं होतं आणि मी त्या दिवशी मम्मीकडे गेले होते. तिनं मला सगळं ना दाखवलं. म्हणजे एरवी ना मला ती कधी असं म्हणजे कुठल्या सणाला वगैरे गेलं ना तर असं दाखवत नव्हते की बाबा कसं करतात किंवा काय. तर त्यावेळेला तिनं स्वतःहून सांगितलं की सब्या ह्याचा व्हिडिओ बनव, परत तुला कामी येईल असं ना. तर ते ना मला असं एक ह्या एक वर्षात म्हणजे देवानं तिला तेरा महिने एक्स्ट्रा दिले होते. तर ह्या एवढ्या दिवसात ना ती जे वागत होती ना, तर त्याच्यामुळं ना असं मला वाटते की तिनं ना सगळ्या गोष्टी मला दाखवायच्या होत्या. ते तिला अगोदर दिसत असेल बहुतेक, काय माहीत नाही, पण गेल्या वर्षी दसऱ्याच्या दिवशी बरोबर मी तिकडे गेले होते, सगळं पाहिलं होतं. आणि आत्ता ह्या दसऱ्याला माझी आई माझ्या बरोबर नाही आहे.
तर म्हणजे ती सांगून गेली की बघ, गेल्या वर्षी तुला दाखवलं होतं ना, हे सगळं तुला करायचंय. तर त्याच्यामुळं ना ह्या गोष्टींचा मला खूप त्रास होतोय की ज्या ज्या गोष्टी ती मला सांगत होती ना, तर तेव्हाच मला थोडंसं समजायला पाहिजे होतं की आई असं का बोलते. पण त्यावेळेला जाणीव होत नाही आपल्याला की बाबा असं काही असतं, तर माणसाला मृत्यू दिसतो असं म्हणतात, पण त्यावेळेला त्याच व्यक्तीला माहीत असतं काय त्यांच्या मनामध्ये चाललेलं असतं. तर त्या ना प्रत्येक म्हणजे मला जास्त त्रास होण्यामागचं कारण हेच आहे, कारण की माझा भाऊ आणि बहीण एवढे जास्त कॉन्टॅक्टमध्ये नसायचे. ती फोनवरून बोलणं वगैरे हे व्हायचं, पण असं प्रत्यक्षामध्ये एकत्र असं नव्हतं. आणि माझा एक पंधरा दिवस पण कधी मी असं आईच्यापासून लांब राहिले नाही. म्हणजे पंधरा दिवस झाले की लगेचच मी गावी जाणार, हे ना माझं खूप प्रमाणात होतं. आणि नाही माझ्या कधी नवऱ्यानं अडवलं की जातेस का वगैरे म्हणून, पण पंधरा दिवसाला भले आम्ही फॅमिली असो किंवा एकटी असतो, हे माझं जाणं व्हायचंच. त्याच्यामुळे एवढा लगाव ना, आणि माझी भक्ती कधीही आजारी पडली फक्त फोनवरनं सांगितलं आई ये, आई दुसऱ्या दिवशी हजर व्हायची. एवढं ना तिला न सांगता माझ्या मनातलं सगळं काही समजून जायचं. म्हणजे मी आजारी असू देत, मला कसलीही प्रॉब्लेम्स असू देत, भले ते पैशाचं असू देत, मानसिक असू देत, कसलाही असू देत, पण त्याच्यावरती न सांगताना पर्याय हा दुसऱ्या दिवशी निघालेला असायचा. आणि त्याच्यामुळं ना खूप म्हणजे खूप मला त्रास होतोय त्या गोष्टींचा. का मी एवढा जीव लावला असं वाटतं. तर पण ना नाही, मी तिला ना म्हणजे ते नऊ रंगाच्या नऊ साड्यांना आई कडक एवढा उपवास पकडायची नाही ह्या, पण नऊ रंगाच्या नऊ साड्या आपण म्हणतो की नऊ दिवस नऊ वेगळ्या वेगळ्या साड्या घालाव्या, पण माझ्या आईला कधी नऊ रंगाच्या नऊ साड्या वेगळ्या नवीन मिळाल्याच नाहीत कधी. जेमतेम हातावर मोजण्या इतक्या तिच्याकडे साड्या. कधी वायफळ खर्च म्हटला कशाला पाहिजे साडी, हे तिचं उत्तर असायचं. पण उपवास मात्र नऊ दिवस कडक पकडायची. काही जबरदस्ती जरी बोलले ना, नाही नऊ नवरात्र आहे माझं असं सांगायचे. पण देव तिला कधी पावलाच नाही. का देवानं आमची परीक्षा घेतली माहीत नाही, पण माहीत नाही का असं किंवा काही, पण ना राहून राहून असं ना वाटतं की थोडी चिमणी पाखरं पिक्चरच्या जी स्टोरी आहे ना, तशी आमची काहीतरी हकीकत झाली वाटतं, असं वाटतं. एक एकटं पडल्यासारखं झालंय. माझा परिवार आहे, पण तरी देखील ना एक माणूस गेले पण मला एवढं एकटं पडायला झालंय की नाही, ते शब्दात सांगूच शकत नाही. म्हणजे माझी सध्याची परिस्थिती काय आहे ना, ते मी अ, नाही कोणालाच सांगू शकत नाही. बरेच जण म्हणतात, की अ, ही ना थोडीशी गर्विष्ठ आहे, कोणाच्या घरी बोलवलं तरी जायला नको. पण नाही, मी ना सध्या असं कोंडून स्वतःला कोंडून घेतल्यासारखा प्रकार झाला आहे. तर अ, मला कुठेही जरी गेलं की नाही, जर काही कार्यक्रमात गेलं किंवा कुणाच्या घरी गेले ना, तिथं प्रत्येक ठिकाणी ना माझी आई दिसल्यासारखी होते. म्हणजे आता इकडून येईल की तिकडून येईल? आज दरवाजा वाजवेल का? हे ना माझ्या सारखं-सारखं मनामध्ये होत राहतं. संडे आला की माझं मी माझं सारखं लक्ष ना अजून देखील माझं ना सारखं लक्ष जातं ते दरवाजाकडे जातं. कारण की संडे म्हटलं की मम्मी बाजारला वगैरे गडहिंग्लजला यायची ना, तर अ, असं तिचं व्हायचं की नाही सकाळी सहाच्या गाडीनं येणार, चार वाजेपर्यंत परत जायला का होईना, पण अ, येऊन जाणार. असं ना तिचं होतं. त्याच्यामुळे थोडंसं अं, आहे वेळ लागेल मला माहीत आहे. थोड्याशा गोष्टी विसरून पुढे जायला पाहिजेत, मान्य आहे. पण ते माझ्याकडून होत नाही आहे. का माहीत नाही, पण अ, खूप त्रास होतोय. खूप म्हणजे खूपच.